नमस्कार. 11 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गोष्ट आहे दिल्लीतील. वर्ष होते 1 जानेवारी 2007. लोकांना पहिल्यांदा कळले की दिल्लीत नोएडा भागात निठारी नावाचे छोटे गाव आहे. जानेवारी 2006 सालापासून नोएडा सेक्टर 31 निठारीमधून मुले बेपत्ता होऊ लागली. मुलांची वय होते 7, 8, 9, 12 या दरम्यान. त्यातील एक मुलगी होती 15 वर्षाची. जी मुले बेपत्ता झाली होती ती साधारण घरातील होती. कोणाचे आईवडील मोलमजुरी करणारे, कोणाची आई घरकाम करणारी. पोलिसांनी यांच्या मुलांचे बेपत्ता होणे मनावर घेतले नाही, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार यातील काही मुले परिस्थितीला कंटाळून निघून गेलेली असतात. काही मुले बऱ्याच दिवसांनी परत येतात. ही मुले घरी आल्यावरती आई-वडील पोलीस कंप्लेंट कॅन्सल करायला जात नाहीत. त्यामुळे बेपत्ता मुलांची संख्या वाढत गेली असे पोलिसांचे म्हणणे होते. जानेवारी 2006 पासून मे 2006 पर्यंत बेपत्ता मुलांची संख्या 12 झाली. 7 मे 2006 रोजी एक घटना घडली. पायल नावाची 15 वर्षाची मुलगी बेपत्ता झाली. तिचे वडील नंदलाल पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला जातात. पोलीस त्यांची कंप्लेंट फक्त ऐकतात. त्याला सांगतात की आम्ही शोध घेतो आणि तुला कळवतो. नंदलाल रोज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी करायचा. तेव्हा पोलीस त्याला म्हणाले, आम्ही आमचे काम करतोय, आमची शोध मोहीम चालू आहे. नंतर ते त्याला म्हणाले की तुझी मुलगी तिच्या मित्राबरोबर पळून गेली असेल. अशी वेगवेगळी कारणे सांगून त्याला ते टाळत असतात. नंदलालच्या लक्षात येते की पोलीस आपल्याला टाळत आहेत, पण तो इतर हरवलेल्या मुलांच्या आईवडिलांसारखा शांत बसणारा नव्हता. नंदलाल वकिलांमार्फत कोर्टात सांगतो की माझी मुलगी हरवली आहे, पोलीस माझ्या मुलीचा शोध घेत नाहीत. अजून तो कोर्टात हे पण सांगतो की अशी बरीच मुले बेपत्ता आहेत आणि पोलीस त्यांचाही शोध घेत नाही आहेत. कोर्ट पोलिसांना ऑर्डर देतं FIR करण्याचे. इथून नंदलाल प्रूफ द्यायला सुरुवात करतो. 7 मे 2006 पायल घरापासून रिक्षा पकडते आणि नोएडा सेक्टर 32 बंगला नंबर 5ला रिक्षा थांबते.
पायल रिक्षावाल्याला सांगते, 2 मिनिटं थांबा, मी या बंगल्यात पैसे देऊन आले. ती बंगल्यात जाते. रिक्षावाला बाहेर थांबलेला असतो, कारण त्याचं भाडं तिने दिलेलं नसतं. 5 मिनिटे, 10 मिनिटं, 15 मिनिटं होतात, पण पायल काही त्या बंगल्यामधून बाहेर येत नाही. रिक्षावाला बंगला नंबर 5ची बेल वाजवतो. आतून एक माणूस दरवाजा उघडतो. रिक्षावाला त्याला म्हणतो, एक मुलगी या बंगल्यामध्ये आली आहे जिने माझ्या रिक्षाचे भाडे दिले नाही. पण बंगल्यामधला माणूस म्हणतो की ती तर कधीच गेली. रिक्षावाला म्हणतो, कसे शक्य आहे, मी त्या बंगल्याच्या गेटबाहेरच उभा आहे. बंगल्यामधला माणूस पुन्हा तेच म्हणतो की ती तर कधीच गेली. रिक्षावाला निघून जातो. नंदलाल त्या रिक्षावाल्याला शोधतो आणि विचारतो की तू पायलला कुठे सोडले? रिक्षावाला सांगतो की मी तिला नोएडा सेक्टर 32मध्ये बंगला नंबर 5मध्ये सोडले, पण ती बाहेर आलीच नाही. नंदलालने पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये ही गोष्ट सांगितली होती, पण त्यावेळी पोलिसांनी या गोष्टीत लक्ष घातले नव्हते. आता कोर्टाच्या आदेशानुसार पोलिसांना नाईलाजास्तव FIR करावी लागते. FIRमध्ये नंदलालने बंगला नंबर 5 वर संशय दाखवल्यामुळे त्यांना बंगला नंबर 5च्या मालकाला शोधावे लागले. आता त्या मालकाची ओळख पटते. त्याचे नाव होते महेंद्रसिंग पंढेर, राहणारा पंजाब, करोडपती माणूस, बिझनेसमॅन, USA ऑस्ट्रेलियाला सतत येणे जाणे, चांगल्या घरातला. त्याच्यावर FIR झाली आहे हे कळल्यानंतर महेंद्रसिंग पंढेर इलाहाबाद हायकोर्टमार्फत FIR cancel करण्यासाठी अर्ज करतो. तिथे तो सांगतो FIR खोटी आहे, असं काहीच नाही आहे. इलाहाबाद हायकोर्टाकडून त्याला उत्तर मिळते की खालच्या कोर्टाने FIR केली आहे आणि त्याचे इन्व्हेस्टिगेशन होईल. आता कोर्टाच्या आदेशानुसार पोलीस काम करायला सुरुवात करतात, पण त्यात 5-6 महिने निघून जातात, कारण पोलिसांचे महेंद्रसिंग पंढेर सोबत मैत्री संबंध असतं, त्यामुळे तसे काम पोलीस करत नव्हते जसे पाहिजे होते. पण त्यांना कोर्टाला पण रिपोर्ट द्यायचा होता. त्या दरम्यान बाकी जी मुले बेपत्ता झालेली असतात त्यांचे आईवडील नंदलालकडे जातात, आम्हाला पण मदत कर आमची मुले शोधायला. नंदलाल त्यांना सांगतो, पोलिसांकडे जा, त्यांना तुमची कंप्लेंट ओपन करायला सांगा, तुम्ही पण शोध घ्या. सगळे हरवलेल्या मुलांचे आईवडील पोलिसांकडे गेले, त्यांना प्रेशर करू लागले, कोर्टात जाण्याच्या गोष्टी करू लागले. तेव्हा पहिल्यांदा पोलिसांनी मनावर घेतले आणि शोध मोहिमेला सुरुवात केली.
पोलिसांच्या लक्षात आले की निठारीतून जेवढी मुलं हरवली आहेत, कोणी शाळेतून, कोणी शाळेच्या मैदानातून, कोणी घरातून, जिथून जिथून मुले बाहेर पडली ती शेवटी नोएडा सेक्टर 32 बंगला नंबर 5मध्ये जाताना दिसली. ही कॉमन गोष्ट त्यांना बेपत्ता झालेल्या मुलांमध्ये दिसली. तसे बघितले तर बंगला नंबर 5च्या बाजूला छोटे छोटे बंगले होते, पण विटनेस लोकांनी त्यांना बंगला नंबर 5च्या बाहेरच बघितले होते. या गोष्टीने पोलिसांना विचार करायला भाग पडले की सगळी हरवलेली मुले बंगला नंबर 5च्या बाहेरच दिसली.